पण ह्या फुलभाजीचं काय, तर मागं विहीर आहे आमची, पण पाण्याला तोटा नाही.
हम्म. हम्म.
हे पण प्लांटेशन त्याच्यावरच राहणार. इथं नेटवर्किंग वगैरे सगळं करतोय आपण.
नाही, आता कसं आहे, घनवन केलं ना तर ते नंतर डेड होणार.
हो, नाही नाही, डेड आपण आपण म्हणताय तसे थीमवर करू ना, काहीच अडचण नाही आम्हाला.
त्यात मग हां, म्हणजे ते तो जो मग प्रत्येक जण वापरलं जाईल की त्याच्या पाठीमागे त्यांचं झाड पण आहे आणि ते झाड जपणं मग ते कसं फॅमिलीला पण.
रोड केला, रोड मध्ये झाडं ठेवले की नाही बापू?
साताऱ्यातले नागरिक अतिशय पर्यावरणप्रेमी आहेत, जागरूक आहेत आणि शासन आणि नगरपालिका या सगळ्यांना झाडाबद्दल प्रेम आहे. तर जेवढी होईल शक्यतो तेवढं वाचवण्याचा प्रयत्न चालूच आहे. आता इथं शहीद गार्डन करण्याचा आजच प्लॅन ठरलेला आहे. एक एकरमध्ये साताऱ्यात दोनशे साठच्या वरती शहीद झालेले लोक, तर दोनशे साठ प्रकारच्या झाडं प्रजाती लावून ते ऑक्सिजन रूपी परत जिवंत करायचा प्लॅन आहे. ही अतिशय भारतातली पहिली घटना असणार आहे आणि ती आपण इथं आता करण्याचा प्लॅन करतो आहे. इथं शहीदांचं स्मारक तर चांगलं केलेलंच आहे आणि हे जे झाड आहे ते रस्त्यात रुंदीकरण जात होतं ते पण परत वाचवलेलं आहे. अजून दोन चार झाडं वाचणार आहेत एका रोडची, ती रुंदीकरणात कशी वाचवली जातील त्यासाठी थोडासा गुन्हा झाला तरी चालेल, पण परत ही झाडं दोनशे तीनशे वर्षे परत आपल्याला बघायला मिळणार नाहीत. तो करंटेपणा आपल्याला नाही करायचा आहे. तर सगळ्यांचं सहकार्य चांगलं आहे, पुढे आपण चांगलं काम करतोच. धन्यवाद.